नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर थंबनेलवरून तुम्हाला तर समजलंच असणार आहे की आजचा व्हिडिओ कशाच्या संदर्भात आहे. हो, हळदी कुंकवाच्याच संदर्भात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्णपणे माहिती देणार आहे, काही मुद्दे तुमच्यासमोर मांडणार आहे, काय त्याचं म्हणजे हळदी कुंकवाचं प्लॅनिंग कसं करायचं आणि काय वाण घ्यायचं या पद्धतीची सगळी काही इन्फॉर्मेशन म्हणा किंवा माहिती ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काही स्पेशली म्हणजे नवीन गृहिणींसाठी, ज्यांचं पहिल्यांदी ज्या पहिल्यांदाच हळदी कुंकू करणार आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप हेल्पफुल होणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा. तर पहिला मुद्दा म्हणजे साफसफाई. तर साफसफाई तर काय आपण वरचेवर ही करतच असतो, पण काय होतं ना की असले असे काही कार्यक्रम असले आपल्या घरामध्ये, सण असले, काही कार्यक्रम असले आणि स्पेशली म्हणजे आपण कोणाला इन्व्हाइट केलेलं असतं, म्हणजे लेडीज लेडीज स्पेशली जर जेव्हा आपण इन्व्हाइट करतो ना तर तेव्हा ना आपल्या डोक्यामध्ये एकच असतं की माझं घर स्वच्छ दिसलं पाहिजे, इथे धूळ तर नाही, तिथे कचरा तर नाही, इथे जाळं तर नाही, इथे म्हणजे असं अशा प्रकारचे थॉट आपल्या डोक्यामध्ये सारखे विचार हे चालूच असतात. तर मग आपण आहे ना काय करतो की जो मेन फोकस आहे ना तो बाजूलाच राहतो आणि साफसफाईवरच जास्त फोकस करत असतो. तर माझं काय म्हणणं आहे की बघा, आपण घर तर वरचेवर साफसफाई ही करतच असतो, एकाच दिवसात सगळं साफ करायचं आहे आपल्याला अशातला पण भाग नाही. हाऊसवाईफ असो की जॉब करणारी असो, तुम्ही काय करा, एक समजा हळदी कुंकू तुमचं समजा तुम्ही पाच सहा तारखेला ठेवलेलं आहे, तर तुम्ही एक दोन तारखेलाच आहे ना घरातला एक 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 कोपरा असा साफसफाईला घ्या. म्हणजे एकाच दिवशी सगळा पसारा काढायची काहीच गरज नाही आहे, कारण की आपण वरचेवर हे आवरतच असतो, त्यामुळे मला नाही वाटत की खूप पसारा वगैरे होत असणार आहे. त्यामुळे साफसफाईचं पण इतकं बर्डन घ्यायचं नाही की जेणेकरून तुमचा कार्यक्रमाच्या दिवशी तुमच्या चेहऱ्यावर थकवा वगैरे जाणवेल. का दुसरा मुद्दा प्लॅनिंग आणि बजेट. तर हळदी कुंकू करत असताना आधी तुम्ही तुमचा बजेट ठरवायचा आहे, कोणत्या गोष्टीवर तुम्ही किती खर्च करू शकणार आहात आधी ते डोक्यामध्ये आणायचं आहे. आणि दुसरं म्हणजे प्लॅनिंग. तर प्लॅनिंग करताना तुम्ही पहिल्यांदा याचं प्लॅनिंग करा की तुम्हाला हळदी कुंकू हे एकट्यामध्ये करायचं आहे की सार्वजनिक पद्धतीने करायचं आहे. कारण आजकाल काय झालेलं आहे, सोसायटींमध्ये ना प्रत्येकीच्या घरी हे हळदी कुंकू असतं, तर मग प्रत्येकीच्या घरी हळदी कुंकवाला जा जाण्यापेक्षा आजकाल लेडीज काय ठरवतात की सगळ्यांनी ग्रुपनी आपण हळदी कुंकू करूया म्हणून. तर मग आधी तुम्ही ते ठरवायचं आहे की तुम्हाला ग्रुपने हळदी कुंकू करायचं आहे की एकट्याने हळदी कुंकू करायचं आहे. ग्रुपमध्ये केल्यानंतर ते थोडंसं स्वस्त पडतं, बजेटमध्ये बसणारं असतं, किंवा मग काही गोष्टी आपल्याला त्या एकत्र केल्यामुळे स्वस्त पण पडतात. ती गोष्ट डोक्यामध्ये ठेवा की तुम्हाला हळदी कुंकू हे एकट्यामध्ये करायचंय की सोसायटीच्या सगळ्या बायका मिळून करायचंय. त्यानुसार बजेट आखा, त्यानुसार डोक्यात प्लॅनिंग करा आणि मगच नंतर तयारीला घ्या. ओके, नेक्स्ट मुद्दा म्हणजे कुठला की नाश्ता काय ठेवायचा, स्नॅक्स. म्हणजे ज्या आपण लेडीज आपल्या घरी हळदी कुंकवाला येतात तर आपण त्यांच्यासाठी आपण त्यांना तसं तर नाही पाठवत, तर त्यांच्यासाठी काहीतरी नाश्ता, स्नॅक्स, ड्रिंक्स अशा प्रकारचं काहीतरी ना सर्व करत असतो त्यांना. तर मग आहे ना काय करायचं म्हणजे मी माझं पर्सनल एक्सपिरियन्स सांगते की मी म्हणजे जाते ना बऱ्याच ठिकाणी, समजा मी हळदी कुंकवाला गेले तर तिथे ना म्हणजे आपलं कसं गोड गोड पदार्थ खूप होऊन जातात. तर म्हणजे माझं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की बघा हळदी कुंकू हा सण तिळगुळ दिल्या दिल्याशिवाय तर अपूर्णच आहे आणि तिळगुळ कसे असतात ते गोड असतात, बरोबर की नाही. आणि मग काय होतं की आपण जेव्हा तिळगुळ वगैरे सर्व करतो ते तर आपण खातोच आणि मग त्यानंतर आपल्या समोर येतं ते समजा मसाला दूध येतं, चहा येतो किंवा मग ज्यूस येतं, अशा प्रकारचे काहीतरी ड्रिंक्समध्ये आपल्यासाठी समोर येतं. मग ते तिळगुळ पण गोड, चहा चहा कॉफी, ड्रिंक्स सॉरी ज्यूस वगैरे हे पण गोड. मग ते सगळं गोड गोड खाऊन आहे ना खूप कसतरी होतं नाही का. आणि असं नाही का एकाच लेडीच्या घरी आपण एकाच दिवशी दोन दोन तीन तीन चार चार लेडीच्या घरी सुद्धा हळदी कुंकवाला जातो, तर मग ते गोड गोड खाऊन आहे ना खूप म्हणजे असं कसतरी होतं ना तुम्हाला. मग त्यासाठी काय करायचं की जरासे हलके फुलके असे पदार्थ, चटपटीत पदार्थ असे ठेवायचे. मग त्याच्यामध्ये मग तुम्ही म्हणाल की समोसा, पाववडा, सँडविच अशा प्रकारचे पदार्थ ठेवायचे का, तर मग ते सुद्धा तुम्ही शक्यतो टाळा, कारण की ते ना प म्हणजे जड असतात नाही का, आणि काही लेडीज तेलकट खाता नाही खाता, अवॉइड पण करता. हा पण म्हणजे हा स्नॅकचा पदार्थ तुम्ही पहिल्यांदा हे लक्षात ठेवा की तुम्ही हळदी कुंकू ग्रुपनी करताय की इंडिव्हिज्युअली करताय, एकट्यामध्येच करताय. ग्रुपनी करत असाल तर मग काही हरकत नाही आहे, कारण की ग्रुपनी म्हटल्यानंतर आपण एकाच ठिकाणी एक समोसा एक सँडविच आपल्यासाठी काही खूप महाग नाही आहे किंवा खूप हेवी होणार नाही आहे, बरोबर की नाही. तर मग त्या पद्धतीने तुम्ही पहिल्यांदा प्लॅनिंग करा. मग आता सँडविच वगैरे ठेवायची नाही, गोड पदार्थ ठेवायचे नाही, मग आपण आता नाश्त्याला काय ठेवू शकतो, तर मग तुम्ही मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही अळूवडी करा किंवा मग कोथिंबीर वडी करून ठेवू शकता, मिनी इडली करू शकता, अशा प प्रकारचा परत आपला ढोकळा असतो तो करू शकता. आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही समजा आता कोथिंबीर वडी आहे, अळूवडी आहे, याच्या जर तुम्ही आधीच रात्री त्याला स्टीम करून ठेवलं, फ्रीजमध्ये बंद पॅकमध्ये ठेवले आणि लेडीज यायच्या थोडंसं वेळ आधी ते तळून वगैरे ठेवले तर मग ते पण बेटर आहे ना तुम्हाला, म्हणजे कसा हलका फुलका पण नाश्ता होतो आणि मेन म्हणजे ना तो सर्व करायला पण एकदम सुटसुटीत असा होतो. म्हणजे एक अळू अळूवडी वगैरे जर आपण सर्व केल्या दोन तीन अळूवड्या, त्याच्या शेजारी चटणी वगैरे, तर एकदम सुटसुटीत आणि जास्त पसारा पण होत नाही, किचन पण आपलं जास्त म्हणजे खराब वगैरे होत नाही आणि नाश्ता पण एखादा म्हणजे नाश्ता पण असा छान होतो तो, हलका फुलका असा होतो.
आणि काहीतरी वेगळा होतो ना. सगळेच जण चहा, कॉफी, ज्यूस वगैरे हे गोड पदार्थ देतात. सगळ्याच ठिकाणी समोसे वगैरे, समोसे, सँडविच वगैरे हे दिले जातात. पण मग आपण थोडंसं काहीतरी वेगळं करूया आणि खायला पण म्हणजे तो हलका फुलका असणार आहे. त्यामुळे शक्यतो म्हणजे बघा स्नॅक्सचा पदार्थ आहे ना हा शक्यतो हलका फुलका असाच निवडा, असं तरी माझं म्हणणं आहे तुम्हाला. बाकी तुमच्यावर डिपेंड आहे, ज्याची त्याची चॉईस असते, पण जस्ट मला असं वाटलं म्हणून मी तुम्हाला ते सजेस्ट करते. नेक्स्ट मुद्दा म्हणजे तिळगुळ. तर तिळगुळचा पण तुम्ही आधीच डोक्यामध्ये ठेवायचं आहे की तुम्हाला तिळगुळमध्ये तिळगुळचे लाडू द्यायचे की तिळगुळची वडी द्यायची आहे की मग असे सुट्टे तिळ तिळगुळ हातामध्ये द्यायचे की हलवा द्यायचा आहे, हे पण तुम्ही आधीच विचार करून ठेवायचा आहे. तुम्हाला जर बाहेरून परचेस करून आणायचं असणार आहे तर तुम्ही वेळेवर पण ते गोष्ट आणू शकता. म्हणजे तिळगुळचे लाडू, तिळगुळची वडी वगैरे ते आदल्या दिवशी सुद्धा तुम्ही आणून ठेवू शकता. पण काही लेडीजला खूप हौस असते आणि आवड पण असते की त्या घरीच या गोष्टी करत असतात. तर मग मला तरी असं वाटतं की तिळगुळच्या लाडूपेक्षा तुम्ही तिळगुळची वडी वगैरे हे बेटर बेटर असतं आणि हे टिकायला पण खूप दिवस टिकतात तिळगुळचे पदार्थ. तर तर मग मला असं वाटत नाही की ते तुम्ही आठ दिवस आधी जरी करून ठेवले, स्टोअर करून ठेवले तरीही काहीही प्रॉब्लेम होत नाही. तुम्ही ना प्लॅनिंग करतानाच आहे ना, हळदी कुंकवाच्या आधीचं प्लॅनिंग करताना मोस्टली आठ एक दिवस जरी तुम्ही म्हणजे तयारीला आधी लागले ना तर मला नाही वाटत की हळदी कुंकवाच्या दिवशी तुमचा काही गोंधळ उडेल, खूप असं म्हणजे खूप बर्डन येईल तुम्हाला, चिडचिड होईल तुमची, अशातला काहीच प्रकार होणार नाही. आता तुम्ही म्हणाल की हळदी कुंकू दुसऱ्या दिवशी, आदल्या दिवशी सगळं प्लॅनिंग करूया, तर ते तर शक्यच नाही आहे, बरोबर की नाही. त्यामुळे मग तुम्ही ते आठ दिवस आधीच त्या प्लॅनिंगला सुरुवात करायची. तर मग बघा तिळगुळचा कुठला प्रकार तुम्हाला आवडतोय त्या पद्धतीने तुम्ही त्याचं प्लॅनिंग करा, पण ते आठ एक दिवस आधीच प्लॅनिंग करा. आता नेक्स्ट मुद्दा, नेक्स्ट मुद्दा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा आणि डोक्याला खूप चलबिचल असा करणारा, आलंच असणार आहे माझ्या लेडी म्हणजे जे आपण लेडीज तुम्ही बघतायत त्यांच्या लक्षात की वाण. हळदी कुंकवाला वाण दिल्यानंतरच हळदी कुंकू हे पूर्ण होत असतं, कारण आपण त्याच्यासाठीच सगळा हा आपला कार्यक्रम करत असतो. तर वाण काय द्यायचे, तर पहिल्यांदा गोष्ट लक्षात ठेवायची वाण देताना की आपलं बजेट किती आहे, आपलं बजेटनुसारच आपण वा वाण खरेदी करायला जायचंय. वाण देताना अशी गोष्ट वा वाणामध्ये दान करायची की तिचा लेडीजला पूर्णपणे उपयोग झाला पाहिजे, त्या वस्तूपासून मेन म्हणजे कुठल्या प्रकारची हानी नाही झाली पाहिजे. म्हणजे जसे काय प्लास्टिकच्या वस्तू, मी तर म्हणेल की वाणामध्ये तुम्ही शक्यतो प्लास्टिकच्या वस्तू देणं हे टाळाच. मला माहिती आहे की बजेटमध्ये बसत नाही म्हणून प्लास्टिकच्या वस्तू थोड्या स्वस्त मिळतात म्हणून आपण त्या घेऊन येतो, पण मग वाण दिल्याचा थोडा तरी आपल्याला उपयोग झाला पाहिजे की नको.
मग प्लास्टिकच्या वस्तू तर मोस्टली कोणी वापरत नाही घरामध्ये, मग त्या एका कोपऱ्याला पड पडून राहतात, तशाच पडून राहतात आणि त्या आपण वाणामध्ये आलेल्या असतात म्हणून त्या आपण कचऱ्यामध्ये पण टाकू शकत नाही, त्यामुळे मग ती वस्तू अशीच पडून राहते. मग वाण दिल्याचा उपयोग काय ना, असं होतं, उपयोगच होत नाही वाण दिल्याचा. म्हणून मग शक्यतो प्लास्टिकच्या वस्तू तुम्ही टाळा. तर मग आता वाना वाणामध्ये प्लास्टिकच्या वस्तू द्यायच्या नाही, त्या स्वस्त असतात, पण मग आहे बाहेर पण मार्केटमध्ये जर तुम्ही जाल ना तर आपल्या बजेटमध्ये बसणाऱ्या छोट्या छोट्या वस्तू पण आहेत, अशा काही नाही. तर मग फॉर एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर तुम्ही हात रुमाल देऊ शकता, किचनचे नॅपकिन देऊ शकता, ते सुद्धा उपयोगी उपयोग होतो त्याचाला. परत तुम्ही असे छोटे छोटे पाऊच येतात जे पैसे वगैरे ठेवतो आपण, ते पण देऊ शकतात. असा डोक्यामध्ये आणू नका तुम्ही की इतकी छोटी वस्तू दिली आहे तर मग समोरची लेडीज काय म्हणेल वगैरे, अरे त्याचा विचार करू नका तुम्ही. तुम्ही हा विचार करा की त्या लेडीजला ते किती उपयोगी पडणार आहे याचा विचार करूनच तुम्ही वाण द्या. अजून एक्झाम्पल द्यायचे म्हटले तर मग चमचे देऊ शकतात, छोटे छोटे काचेचे बाउल्स येतात ते देऊ शकतात. अशा प्रकारचं तुम्ही वाण द्या ना. मी तर म्हणेल ना की तुम्ही ना काहीतरी वेगळं करा. वेगळं म्हणजे बघा, मसाल्यांचे जे पॅकेट्स येतात, एव्हरेस्ट मसाला, सुहाना मसाला, अशा पद्धतीच्या जे आपल्या रोजच्या जेवणामध्ये पण आपल्याला ते उपयोगी होऊ शकतात, ते ते द्या ना. परत संक्रांत म्हटलं की थंडी ही असतेच, आता बघितलं तुम्ही की थंडी तर काही जायचं नाव घेत नाहीये, तर मग बॉडी लोशनची बॉटल्स देऊ शकता. परत आपले कपड्यांना लावायचे जे चिमटे असतात ते देऊ शकतात. भरपूर सारे असे वाण आहे की जे लेडीजला उपयुक्त होतील, अशा पद्धतीचे वाण तुम्ही सिलेक्ट करा आणि बजेटमध्ये पण असतात ते, तर त्या पद्धतीचे वाण द्या तुम्ही. मी तर म्हणेल की जे किराण्यामध्ये रवा, साखर हे पाव पाव किलो जरी तुम्ही त्याचं पॅकेट वगैरे मस्त बनवून दिलं, वरती त्याचं तुमच्या हाताने स्टिकर वगैरे लावून दिलं, हळदी कुंकू सप्रेमेट वगैरे अशा काहीतरी युनिक पद्धतीने, तर ते सुद्धा लेडीजला कामं येऊ शकतं, हो की नाही. आणि अजून मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही रोपं द्या, तुळशीचं रोप, गुलाबाचं रोप. तुमचा बजेट जर थोडासा हाय असेल तर म्हणजे गुलाबाचं रोप मोस्टली पन्नास एक रुपयाला येतं, तर तुमच्या बजेटनुसार बघा तुम्ही किती रोपं आणू शकतात, किती लेडीजला घरी इन्व्हाइट केलेलं आहे, तर मग त्यानुसार तुम्ही बजेट आखून तुमचं वाण सिलेक्ट करू शकतात. तर अशा प्रकारचे हे सगळे मुद्दे मी तुमच्यासमोर मांडलेत आणि तुम्हाला व्यवस्थित प्रकारे प्लॅनिंग सांगितलंय. होप सो तुम्हाला ते समजलं असणार आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही आपल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची तयारी जर करायला घेतली तर मला नाही वाटत की तुमची चिडचिड वगैरे होईल किंवा तुम्हाला थकायला होईल. हे सगळे मुद्दे तुम्ही आधीच डोक्यामध्ये ठेवा, वाटलंच तर एका पेजवर लिहून काढा की तुम्हाला काय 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 करायचंय, स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी करत या. म्हणजे मग कसं हळदी कुंकवाच्या दिवशी तुम्ही एकदम फ्रेश असे असणार आहे आणि तुमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा एकदम व्यवस्थितपणे पार पडणार आहे. I hope so, म्हणजे मला असं वाटतंय की ज्या खूप आधी करत आलेल्या हळदी कुंकू तर त्यांना तर इतका प्रॉब्लेम येत नसणार आहे, कारण की अनुभवावरून माणूस हा शिकतच चालतो. पण माझा आजचा व्हिडिओ हा नवीन गृहिणीसाठी होता, जी रिसेंटली नवीन नवीन तिचं आता लग्न झालेलं आहे आणि किंवा मग पहिल्यांदाच तिचा हळदी कुंकू असणार आहे, तर तिच्यासाठी हा व्हिडिओ हा अतिशय युजफुल असा होऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, काळजी घेत राहा, बाय.